सगळ्या महाराष्ट्राला हादरवणाऱ्या 2008 साली झालेल्या मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणाचा निकाल तब्बल 17 वर्षांनी लागला. त्यातल्या सगळ्या आरोपींची निर्दोष मुक्तता करण्यात आली. मुंबई सत्र न्यायालय विशेष NIA कोर्टाद्वारे हा निकाल जाहीर केला गेला. यात संशयित आरोपी साध्वी प्रज्ञासिंह ठाकूर यांच्यासह 7 जणांना मृत्यूदंडाची शिक्षा देण्याची मागणी NIAने कोर्टाकडे केली होती. पण विशेष कोर्टाने निकाल देताना 17 वर्षांनंतर सर्व आरोपींची निर्दोष मुक्तता केली आणि शेवटी साध्वी प्रज्ञासिंह यांची निर्दोष मुक्तता झाली. या प्रकरणाचा जेव्हा निकाल आला तेव्हा साध्वी प्रज्ञासिंह ठाकूर रडत होत्या. निकालावर प्रतिक्रिया देताना त्या म्हणाल्या, आमचं आयुष्य बर्बाद केलं गेलं, आमच्याच देशात आम्हाला दहशतवादी ठरवलं गेलं. आज भगवा जिंकलाय, हिंदुत्व जिंकलंय आणि देव जो कोणी दोषी असेल त्याला शिक्षा देईल. पण जर त्या या प्रकरणात अडकल्या नसत्या तर त्यांचं राजकीय करिअर नक्कीच काहीतरी वेगळं असतं अशी चर्चा असते. त्यामुळे त्यांचं करिअर या बॉम्बस्फोट प्रकरणामुळे गंडलं का, की अजूनही त्या स्वतःला सिद्ध करतील? मालेगावला त्या दिवशी नक्की काय झालं होतं या व्हिडिओमधनं मी तुम्हाला सांगतो. 29 सप्टेंबर 2008 रमजानचा महिना सुरू होता. रात्रीचे 9 वाजून 35 मिनिटं झाले होते. रस्त्यावर नमाजला जाणाऱ्यांची रेलचेल होती. अंजुमन चौकाजवळच्या एका मशिदीसमोर अचानक मार्केटमध्ये गोंधळ उडाला. लोक सैरावैरा पळू लागले, कारण तिथे उभ्या असलेल्या बाईकमध्ये मोठा स्फोट झाला होता. या स्फोटामुळे सगळीकडे घबराट पसरली. स्फोटाच्या तीव्रतेमुळे जवळपासच्या दुकानांचं आणि घरांचं नुकसान झालं आणि गोंधळ उडाला. आणि या स्फोटात 6 जणांना आपला जीव गमवावा लागला, तर 101 जण यामध्ये जखमी झाले होते. दुसऱ्याच दिवशी सुरुवातीला स्थानिक पोलिसांनी या प्रकरणाचा तपास सुरू केला, पण नंतर पुन्हा हा तपास ATS कडे सोपवण्यात आला. MH 15 P 4572 या नंबरच्या बाईकमध्ये हा स्फोट झाल्याचं उघड झालं, पण या वाहनावर सापडलेला नंबर हा चुकीचा होता. त्याचा चेसिस नंबर आणि इंजिन नंबरही मिटवण्यात आला होता. या प्रकरणाची चौकशी करताना ATSला बाईकचा करेक्ट नंबर मिळाला आणि ही बाईक प्रज्ञासिंह ठाकूर यांच्या नावावर असल्याचं उघड झालं. या घटनेच्या एक महिन्यानंतर 23 ऑक्टोबर 2008 रोजी तपास यंत्रणेने या प्रकरणात प्रज्ञासिंह ठाकूर, शिवनारायण कलनसागरा आणि श्याम भवरलाल साहू यांना अटक केली. त्यांच्यासोबत कर्नल प्रसाद पुरोहित, मेजर रमेश उपाध्याय, अजय रायकर, स्वामी दयानंद पांडे, समीर कुलकर्णी आणि सतीश चतुर्वेदी यांच्यावरही गुन्हे दाखल झाले. या प्रकरणात 11 जणांना अटक करण्यात आली, तर साध्वी प्रज्ञासिंह यांना या प्रकरणात मुख्य आरोपी बनवण्यात आलं. ATSने त्यांना अटक केली आणि त्यांच्यावर बेकायदेशीर कृत्य प्रतिबंधक कायदा म्हणजे UAPA आणि मकोका अंतर्गत आरोप ठेवण्यात आले. त्यामागची 17 वर्ष ही केस सुरू होती. तपासात अनेक वादग्रस्त मुद्दे समोर आले, ज्यामुळे या प्रकरणाला राजकीय रंगही मिळाला. दरम्यान 2017मध्ये NIAने काही गंभीर आरोप मागे घेतल्यानंतर प्रज्ञा सिंग यांना आरोग्याच्या कारणास्तव जामीनही मंजूर झाला आणि नुकताच 31 जुलै 2025 रोजी मुंबईच्या विशेष NIA कोर्टाने या प्रकरणाचा निकाल जाहीर केला. न्यायालयाने नमूद केलं की स्फोटात वापरलेली मोटरसायकल प्रज्ञा सिंग यांच्या मालकीची असल्याचं सिद्ध झालं नाही, कारण चेसिस नंबर स्पष्टपणे दिसला नव्हता आणि बोटांचे ठसेही सापडले नव्हते. त्यामुळे साध्वी प्रज्ञासिंग ठाकूर यांची या प्रकरणातून आता निर्दोष मुक्तता झाली आहे आणि त्यामुळे साध्वी प्रज्ञासिंह चर्चेत आल्यात.
आता त्यांचा भूतकाळ आपण जाणून घेऊ. sadhvi pragya singh thakur यांचा जन्म मध्य प्रदेशातल्या भिंड इथे एका मध्यमवर्गीय राजपूत कुटुंबात झाला. त्यांचे वडील चंद्रपाल सिंग ठाकूर हे आयुर्वेदिक डॉक्टर आणि RSSचे स्वयंसेवक होते. त्यांच्या कुटुंबाची हिंदुत्ववादी विचारसरणीशी जवळीक होती. त्याचा प्रभाव प्रज्ञा सिंग यांच्यावर होताच. लहानपणापासून त्या टॉमबॉय स्वभावाच्या होत्या. लहानपणापासूनच त्या मुलांसारखे कपडे घालायच्या आणि बाईक चालवण्याची त्यांना खूप जास्त हौस होती. रस्त्यावर त्या बाईक घेऊन फिरायच्या. त्यांनी भिंड इथल्या लहर कॉलेजमधनं आपलं शिक्षण पूर्ण केलं आणि इतिहास विषयात त्यांनी मास्टर डिग्री घेतली. कॉलेजात असताना त्या अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेत सक्रिय होत्या. ABVPमध्येच त्यांनी राज्य सचिव पदापर्यंत काम केलं आणि 1993 ते 1997 या कालावधीत त्या संघटनेमध्ये काम करतच होत्या. या काळात त्यांनी अनेक हिंदुत्ववादी कार्यक्रम आणि आंदोलनांमध्ये भाग घेतला, ज्यामुळे त्यांची उजव्या विचारसरणीशी जास्त जवळीक झाली. pragya singh thakur यांनी नंतर विश्व हिंदू परिषदेच्या महिला शाखा असलेल्या दुर्गा वाहिनीमध्येही काम केलं. त्यांनी 2002 मध्ये जय वंदे मातरम जनकल्याण समिती नावाची संस्था स्थापन केली आणि हिंदू जागरण मंचाच्या माध्यमातूनही काम केलं. या काळात त्या मध्य प्रदेश आणि गुजरातमधल्या वेगवेगळ्या शहरांमध्ये फिरत होत्या आणि हिंदुत्ववादी विचारांचा प्रचार करत होत्या. त्यांच्या भडकाऊ भाषणांमुळे त्या अनेकदा चर्चेत राहिल्या. स्वामी अवधेशानंद गिरी यांच्याकडून प्रज्ञा सिंग यांनी संन्यास दीक्षा घेतली आणि तेव्हापासून त्या sadhvi pragya singh म्हणून ओळखल्या जाऊ लागल्या. यानंतर त्यांनी धार्मिक आणि सामाजिक कामात सहभाग घेतला. पण त्यानंतर मालेगावच्या भिकू चौकात झालेल्या बॉम्बस्फोटामुळे sadhvi pragya singh thakur यांचं नाव राष्ट्रीय पातळीवर चर्चेत आलं. पुढे 2019 मध्ये sadhvi pragya singh thakur यांनी भाजपकडून भोपाळ लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवली आणि मध्य प्रदेशचे माजी मुख्यमंत्री दिग्विजय सिंह यांचा पराभव केला आणि त्या भोपाळच्या खासदार झाल्या. 21 नोव्हेंबर 2019 मध्ये त्यांना संरक्षण विषयक संसदीय सल्लागार समितीचं सदस्यत्वही देण्यात आलं, ज्याचे अध्यक्ष तत्कालीन संरक्षण मंत्री राजनाथ सिंग होते. त्यांच्या नंतरच्या करिअरमध्ये त्या नेहमीच हिंदुत्ववादी विचारसरणीच्या समर्थक राहिल्या, पण बऱ्याचदा त्यांच्या काही वक्तव्यामुळे त्या वादातही सापडल्या. 2019 मध्ये त्यांनी नथुराम गोडसेला देशभक्त म्हटलं, ज्यामुळे विरोधी पक्षांनी आणि काही भाजप नेत्यांनीही त्यांच्यावर टीका केली होती. खुद्द पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही त्या वक्तव्याबाबत नाराजी व्यक्त केली होती. याशिवाय त्यांनी 1992च्या बाबरी मशीद विध्वंसात सहभागी असल्याचंही विधान केलं होतं, ज्यामुळे निवडणूक आयोगाने त्यांच्यावरती 72 तासांसाठी प्रचारबंदी केली होती. या सगळ्या कारणांमुळे 2024च्या लोकसभा निवडणुकीत भाजपने त्यांना भोपाळमधनं उमेदवारी दिली नाही. यावर प्रज्ञा सिंग यांनी नाराजी व्यक्त केली, पण पक्षाचा निर्णय आपल्याला मान्य असल्याचं त्यांनी सांगितलं. 2024 मध्ये एका सोशल मीडियाच्या पोस्टमध्ये त्यांनी ATSच्या अत्याचारांमुळे त्यांच्या आरोग्यावर कायमस्वरूपी परिणाम झाल्याचा दावा केला होता. त्यांच्या मेंदूमध्ये सूज, नजर कमी होणं आणि ऐकण्याच्या समस्येमुळे त्रास होत असल्याचं त्यांनी सांगितलं.
जेलमध्ये असताना आपला छळ झाल्याचंही त्यांनी कित्येक वेळा सांगितलं. त्यांचं आरोग्य खालावल्यामुळे त्यांना अनेकदा सुनावणीसाठी कोर्टात हजर राहणं शक्य झालं नाही. यामुळे त्यांना सूटही मिळाली होती. आणि आता 17 वर्षांनी या प्रकरणाचा निकाल लागून त्यांना कोर्टाने निर्दोष असल्याचं स्पष्ट केलंय. त्यामुळे राजकीय वर्तुळातूनही यावर बऱ्याच प्रतिक्रिया उमटल्या. सध्याही त्या भाजपातच आहेत. केस कापलेले, भगवे वस्त्र, गळ्यात रुद्राक्षाच्या माळा, कपाळावर चंदन आणि कुंकवाचा मोठा टिळा असलेल्या sadhvi pragya singh thakur यांचं जीवन अनेक चढ उतारांनी भरलेलं राहिलं. पण त्यांचं पुढचं राजकीय करिअर आता कसं वळण घेईल? त्यांच्या निर्दोष सुटण्यानंतर भाजप त्यांच्यावर कुठली जबाबदारी देऊ शकतं का? तुम्हाला काय वाटतं? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.